एकात्मिक आदिवासी विकास विभाग घोडेगाव प्रकल्पाचा 30 सप्टेंबर रोजीच्या भोजनाचा अहवाल अप्पर आयुक्त ठाणे आदिवासी विकास विभाग यांना सादर करण्यात आला आहे. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील सोमतवाडी व सोनावळे येथील एकात्मिक आदिवासी विकास विभाग घोडेगाव प्रकल्प अंतर्गत असणारी शासकीय माध्यमिक आश्रमशाळा येथील मुलांना मध्यवर्ती स्वयंपाकगृह कोटमदरा येथून 30 सप्टेंबर 2025 रोजी भोजन पाठवण्यात आले होते. या पाठवलेल्या भोजनामध्ये अळीसदृश्य काहीतरी असल्याच्या बातम्या काही पोर्टलवर व यूट्यूब चॅनलवर प्रकाशित झाल्या होत्या. 30 सप्टेंबर रोजी अशा प्रकारचं वृत्त प्रसिद्ध झाल्यानंतर एकात्मिक विकास प्रकल्प घोडेगावचे प्रकल्प अधिकारी यांचे कार्यालयातून आदिवासी विकास विभागाचे ठाणे अप्पर आयुक्त यांना अहवाल पाठवण्यात आला आहे. तसेच मध्यवर्ती स्वयंपाकगृहाचा व्यवस्थापक यांचा सुद्धा खुलासा सदर अहवालामध्ये आयुक्त यांना पाठवण्यात आला आहे. आपण पाहत असलेल्या बातमीमध्ये आपणास जे पत्र दाखवण्यात येत आहे ते पत्र ठाण्याचे आयुक्त यांना पाठवण्यात आलं आहे. सदर पाठवण्यात आलेल्या पत्रामध्ये म्हटलंय की माहे जून 2023 पासून घोडेगाव प्रकल्प अंतर्गत असणाऱ्या 16 माध्यमिक आश्रमशाळांना आंबेगाव तालुक्यातील कोटमदरा येथील सेंट्रल किचनमधून जेवण तयार करून पाठवण्यात येते. सदर जेवण यशोदा म्हणजेच स्वयंपाकघरातील कर्मचारी तसेच वर्ग 4चे कर्मचारी व अधीक्षक हे तयार केलेले अन्न रोजच्या रोज अगोदर चव घेऊन बघतात, त्याचा वास घेऊन बघतात आणि नंतरच सदर तयार केलेलं भोजन माध्यमिक आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना देण्यात येते. हेच कार्य मागील एक वर्षापासून घोडेगाव प्रकल्प अधिकारी प्रदीप देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली व देखरेखीखाली नियमितपणे सुरू आहे. 30 सप्टेंबर रोजी 16 माध्यमिक आश्रमशाळांना देण्यात आलेल्या भोजनापैकी फक्त सोनावळे व सोमवारी येथील शाळा जर सोडल्या तर 6 शाळांमध्ये असा कुठल्याही प्रकारचा काहीही एक प्रकार घडला नव्हता, असं केलेल्या पाहणीत निदर्शनास आलेलं आहे. उर्वरित 8 शाळांमध्ये पुढची जोखीम नको म्हणून पाठवण्यात आलेली अंकुर फुटलेली राजमाची भाजी ही डिस्पोज करून पुन्हा तात्काळ कोटमदरा येथून बटाट्याची भाजी ही विद्यार्थ्यांसाठी पाठवण्यात आली. प्रत्यक्षात शिक्षकांनी पाहणी केल्यानंतर असं आढळून आलं होतं की राजमा भाजीमध्ये ज्याप्रमाणे मटकीला मोड आलेले असतात त्याचप्रमाणे राजमाच्या बियांना मोड म्हणजेच अंकुर आले होते व ते आळीसदृश्य म्हणजे आळीसारखे दिसत असल्याचं जेवण पाहिलेल्या संबंधित शाळेचे विद्यार्थी व शिक्षकांच्या निदर्शनास आले, पण त्या अळ्या नव्हत्या असा उल्लेख पत्रात करण्यात आला आहे. पुढे पत्रात असं म्हटलंय की सदर कोटमदरा येथील मध्यवर्ती स्वयंपाकगृह ज्या ठिकाणी राजमाचा कच्चा कडधान्य स्टोअर करून ठेवलेला होता त्या ठिकाणी प्रकल्प अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एका समितीनं भेट दिली व त्या ठिकाणी त्या कच्च्या मालाची तपासणी केली असता सदर कच्चा माल हा कोरडा होता व उत्कृष्ट निवडलेला होता.
30 सप्टेंबर रोजीच्या सोमतवाडी व सोनावळे येथील शासकीय आश्रमशाळांच्या पुरवठा केलेल्या भोजनामध्ये अळीसदृश्य राजमा याबद्दल सदर स्वयंपाक पुरवठा करणारी कोटमदरा येथील स्त्री शक्ती मध्यवर्ती स्वयंपाकगृह यांनी अन्न व औषध विभाग प्रशासन यांना तपासणी करण्यासाठी पत्रव्यवहार केलेला आहे व नमुने पाठवले आहेत. तसे त्यांना प्रकल्प कार्यालय घोडेगाव येथे तर्फे आदर्शित करण्यात आले आहे. परंतु अद्याप त्यांनी नमुन्याचा अन्न औषध विभागाचा अहवाल त्यांना प्राप्त झालेला नाही. तो प्राप्त झाल्यानंतर पाठवण्यात येईल असं सांगितलं आहे. तसेच प्रकल्प अधिकारी हे स्वतः ज्या ज्या ठिकाणी मध्यवर्ती स्वयंपाकगृहातर्फे शासकीय माध्यमिक आश्रमशाळांना भोजन पुरवठा करतात त्या त्या ठिकाणी त्यांनी भेटी दिलेल्या आहेत व त्या ठिकाणी अभिप्राय नोंदवण्यासाठी विद्यार्थ्यांसाठी चव अभिप्राय रजिस्टर सुद्धा ठेवण्यात आलेला आहे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या अद्याप तक्रारी आढळल्या नव्हत्या व संबंधित शासकीय माध्यमिक आश्रमशाळांच्या शिक्षक नेमणूक अधिकारी व कर्मचारी यांनी सुद्धा जेवणाबद्दल अत्यंत चांगले अभिप्राय नोंदवलेले व जेवण उत्कृष्ट गुणवत्तेचं असल्याचे प्रकल्प कार्यालयाचे नेमणूक केलेले अधिकारी व कर्मचारी यांच्या निदर्शनास आलेलं आहे. या मध्यवर्ती स्वयंपाकगृहाच्या वतीनं नेहमी शाळेतील विद्यार्थ्यांच्या आरोग्यास कुठली बाधा पोहोचणार नाही व त्यांना हानी पोहोचणार नाही अशा स्वरूपाची काळजी घेतली जाते असं पत्रात नमूद केलं आहे. त्यामुळे 30 सप्टेंबर रोजीच्या पालक वर्गात व संपूर्ण राज्यात भय व भीती निर्माण करणाऱ्या काही संधीसाधू स्वयंघोषित व चमकोगिरी करणाऱ्या नेत्यांचा बुरखा आम्ही लवकरच फाडणार आहोत. त्यांनी खरंच आदिवासी लोकांचा किती पुळका आहे हे येणारा अन्न औषध विभागाचा अहवाल जनतेसमोर मांडून त्यांना विभागाची माफी मागायला लावू असं एका अधिकाऱ्यानं तेज तुफानशी बोलताना सांगितलं आहे. मुख्य संपादक अय्यूब शेख, तेज तुफान न्यूज, कोटमदरा, घोडेगाव, आंबेगाव, पुणे.